इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
पाटगाव येथील रस्ते काँक्रिटीकरण, डांबरीकरण व सभामंडप बांधकाम आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुक्यातील पाटगाव येथील विविध विकास कामांसाठी 30 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये रस्ते काँक्रिटीकरण, डांबरीकरण व सभामंडप आदी कामांचा समावेश आहे. सोमवारी सकाळी या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पाटगाव इथं करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, बंधू भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.